तर बघा किती छान असं भरलं दोडकं झालेलं आहे. बघा असं पूर्ण असं झणझणीत असं दोडक्याची भाजी झालेली आहे भरल्या दोडक्याची. तर पूर्ण रेसिपी बघायची असेल तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला तर मग स्टार्ट करूया. हॅलो हाय सर्व ताईंना, कशा आहात? मजेत ना? सर्व ताईंना, मैत्रिणींना, बहिणींना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा स्वामीचरणी स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण करणार आहोत भरल्या दोडक्याची रेसिपी. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे पूर्ण रेसिपी कळेल तुम्हाला. तर हे मी पावशेर दोडके घेतलेले आहेत. हे बघा पूर्ण असे पावशेर दोडके घेतलेले आहेत. आणि काय करायचं, आधी स्वच्छ असे धुवून घ्यायचे, नंतर धुवायचे नाही. आणि त्याच्या आहेत ना शिरा काढून घ्यायच्या, अशा हलक्या हलक्या शिरा काढायच्या आहेत. पूर्ण असं पांढरं शुभ्र आपल्याला दोडक्याला नाही करायचं आहे. तर असं बघा छान असं पूर्ण शिरा काढून घ्यायच्या आणि दोडके आधीच धुवून घ्यायचे, कट केल्यानंतर नाही धुवायचे आहेत आपल्याला. तर मी असे पूर्ण शिरा काढून घेते. आणि यावेळेस आहे ना, म्हणजे 12ही महिने छान मिळतात पुण्यात तर सर्व भाज्याच, पण पावसाळ्यात दोडके खूप छान मिळतात, हिरवे कच असे, आणि विशेष म्हणजे कवडे मिळतात, असे जास्त असे रट नाहीत मिळत. आपण गावाकडे म्हणतात ना धोरडे, तसे धोरडे नाहीत मिळत, कवडे मिळतात छान. तर असे कवडे छान असे दोडके घेतलेले आहेत. तर सगळ्याच्या अशा शिरा काढून घ्यायच्या, हलक्या हलक्याच काढायच्या आहेत, पूर्ण असं आपल्याला हे नाही करायचं. आणि हे जे शिरा आहेत ना, याची पण चटणी बनते बरं का, खूप छान अशी टेस्टी चटणी बनते. तर आज तर मी करणार नाही, उद्या वगैरे बघेल करेल, तर एवढा वेळ नाही आहे. तर आपल्याला काय करायचं, आपण भरला दोडकं करत आहे ना, तर आपल्याला एवढे असे मोठे मोठ्या साईजचे कट करायचे आहेत. हे बघा एवढ्या एवढ्या साईजचे कट करायचे आहेत. हे बघा असे, तर कट करून घेते. आधी असे कट करून घ्यायचे, जेवढे तुम्हाला मोठे छोटे हवे असतील तेवढे करू शकता तुम्ही. आणि खूप उत्तम अशी भाजी होते, तुम्ही नक्की ट्राय करा. दोडक्याची भाजी कुठली पण छानच लागते, डाळीतली करा किंवा भरलं दोडकं करा. तर याला आहे ना, आता आपण असे कट करून घेतलेले आहेत, एवढे सेम आकारचे मी कट करून घेतलेले आहेत. तर याला आपल्याला कट करायचे, कट पाडायचे आहेत. तर पूर्ण बघा इथपर्यंत नाही पाडायचं, असे पूर्ण असे पाडायचे नाही आहेत आपल्याला, असे एवढेच पाडायचे ते बघा असे तुम्हाला ओपन करून दाखवते मी. हे बघा, खालून जॉईंट ठेवायचं आहे आपल्याला, पूर्ण असे कट करायचे नाही, तर एकाला 4 असे कट करायचे आहेत. तर बघा परत एकदा दाखवते असे. हे बघा, खालपर्यंत कट नाही करायचं, अर्धा इंच राहील अशी राहू द्यायचं, सॉरी अर्धा इंच राहील एवढं असं राहू द्यायचं. हे बघा, तर चला मी सगळे कट करते आणि दाखवते तुम्हाला. तर बघा सगळ्या दोडक्यांना मी कट करून घेतलेलं आहे. तर आता साहित्य सांगते काय काय लागणार आहे. तर एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला घालायचे आहे. तर शेंगदाण्याचे कूट आहे, मी भाजीसाठी बनवूनच ठेवते, वेळेवर कसं धावपळ नको म्हणून. तर हे जाडसर आहे, आपल्याला एवढं जाड नको आहे म्हणून मग मिक्सरमधून काढत आहे, नाहीतर मग बारीक असेल तर तसंही घेऊ शकता. तर याच्यात मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, 8-10 लसूण पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा याच्यात मिक्स करायचं आहे आपल्याला. थोड्याशा कोथिंबीरच्या काळ्या, हे बघा हिरव्या कवड्या अशा, आणि 1 चम्मच जिरं. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या, 1 चम्मच 2 चम्मच, पण कांदा लसूण मसाला छान लागतो. तर मी 2 चम्मच घेतलेले आहे, मोठे मोठे, म्हणजे मोठे म्हणजे मीडियम आकारचा. 1 चम्मच गरम मसाला. सगळं साहित्य आपल्याला याच्यातच टाकायचं आहे. आणि 1 चम्मच मी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद पाव चम्मच आणि खूप सारा असा कढीपत्ता. कढीपत्ता म्हणजे घ्याच, कढीपत्त्याने छान टेस्ट येते. म्हणजे तुमच्याकडे असा ओला नसेल हिरवा तर सुका घेतलेला तरी चालेल, वाळलेला असा. तर आता हे छान साहित्य घेतलेलं आहे. याच्यात काय करणार आहोत आपण, थोडंसं तेल, 1 चम्मच एवढं तेल टाकणार आहोत आणि हे छान असं बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. तर मी एक ताट घेतलेलं आहे आणि याच्यात मीठ घालायचं राहिलं तर एक टेस्टनुसार मीठ घाला. तर बघा लगेच असं बारीक झालेलं आहे, कारण आधीच मी शेंगदाणे घेतलेले होते कूट, त्याच्यामुळे. तर पूर्ण मसाला आपल्याला एका ताटात काढून घ्यायचा आहे. हे बघा, बघा किती छान असा मसाला झाला, एकदम अप्रतिम सुगंध येते याचा, खूप छान असा. चला आता हा मसाला काय करणार आहे आपण, हे जे आपले दोडके आहेत ना याच्यात भरायचं आहे आपल्याला, फिल करायचं आहे. जेवढं म्हणजे असं दाबून भरायचा, म्हणजे छान असं भरलं जाईल.
सगळे असे दोडके भरून घ्यायचे. तर चला मी भरून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर कढई ठेवलेली आहे गॅसवर, शिवराज शिवराज किपकट. तर तेल टाकूया कढई, थोडंसं एक्स्ट्रा तेल टाकायचं नेहमीपेक्षा भाजीच्या, कारण काय छान लागते भाजी. थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि थोडी मोहरी, हे तडतडू देऊ आपण. तर बघा पूर्ण दोडके मी असे भरलून घेतलेले आहेत आणि एवढा मसाला राहिलेला आहे, तर हा पण आपल्याला वापरायचा आहे. तर बघा किती छान असे दोडके दिसत आहेत. तर मी गरम पाणी करते थोडं भाजीत टाकायला, तोपर्यंत जिरं मोहरी पण आपलं तडतडते. आणि भाजीत आहे ना नेहमी काय करायचं, गरम पाणी वापरायचं. गॅसच चालू केल्याने. तर जिरं मोहरी तडतडू देऊया तोपर्यंत. तर बघा जिरं मोहरी छान झालेलं आहे आपलं. तर अभि सर्वात आधी आपण काय करणार आहोत, हे जे दोडके आहेत ना हे छान तेलात हे करून घेऊया, भाजून घेऊया, नंतर मग ग्रेव्ही टाकणार आहोत आपण. हे बघा पूर्ण असे टाकलेले आहेत. तर आता छान हे होऊ देऊया आणि नंतर आपण ग्रेव्ही करूया. तर याला आहे ना जास्त फार वेळ लागत नाही आणि बारीक गॅसवर करायचं आणि याला आहे ना असं पलटी करायचं याला सारखं सारखं, कारण काय सगळीकडून आपले दोडके चांगले भाजले गेले पाहिजेत. असं पलटी करत राहायचं सारखं सारखं. याला 2 मिनटं झाकण ठेवून शिजू देऊया, कारण काय वाफीनं पण लगेच होतात.
असं छान 2 मिनटं होऊ देते, नंतर दाखवते तुम्हाला. तर 5 मिनटं झालेले आहेत, मधात मी याला टर्न केलेलं आहे. तर बघू शकता किती छान असे दोडके झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, राहिलेला ग्रेव्ही मसाला पण याच्यातच ॲड करायचा आहे. आणि छान असं पेरा हे करायचं, चम्मच द्यायचं आणि गरम पाणी ॲड करायचं याच्यात. तर मीठ आपण आधी घातलेलं आहे त्यामुळे मीठ घालणार नाही. तर याला छान असं बारीक गॅसवर 10-15 मिनिटं शिजू द्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे आणि 10 मिनिटं अजून शिजून द्यायचं. चांगली एक उकळी काढून घ्यायची, नंतर रेडी आपला दोडका. तर झालं की दाखवते तुम्हाला. तर बघा 5 मिनिटंही झाले. हे बघा किती छान अशी दोडक्याची भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा शिवराज युवराज आरामात. तर बघा, तर पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ येणार आहेत आणि छान रेसिपी येणार आहेत, टिफिन रेसिपी पण मी येणार आहेत. तर सगळे रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला क्लिक करा. तर बघू शकता किती छान अशी ग्रेव्हीची भाजी झालेली आहे. तर चला मी तुम्हाला जवळून दाखवते. तर बघा किती छान असा ग्रेव्ही झालेली आहे. पूर्ण साईडनं थोडं एकदम कमी तेलात अशी ग्रेव्ही आलेली आहे. झणझणीत अशी भाजी झालेली आहे आपली भरलं दोडकं.